akola तसेच रिसोड मतदारसंघासाठी लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. जिल्ह्यात आदर्श आचारसंहिता लागू झाली असून सव्वीस एप्रिल मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. यामुळे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या निर्देशानुसार विविध कक्षांची स्थापना करण्यात आली. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक तसेच तीस akola पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या रिक्त पदाच्या पोटनिवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानं जिल्ह्यात आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. निवडणूक आयोगानं दिलेल्या माहितीनुसार येणाऱ्या काळात अठ्ठावीस मार्च रोजी निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध करणे आणि नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात येणार आहे. चार एप्रिल रोजी नामनिर्देशन पत्र सादर करण्याची अंतिम तारीख असून पाच एप्रिल रोजी नामनिर्देशन पत्राची छाननी करण्यात येणार आहे. आठ एप्रिल रोजी उमेदवार अर्ज मागे घेता येणार आहे. सव्वीस एप्रिल रोजी मतदारांना आपला मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. तसेच चार जूनला मतमोजणी करण्यात येणार आहे. या मतदान प्रक्रियेत akola जिल्हा आणि रिसोड येथील एकूण अठरा लाख पंच्याहत्तर हजार पाचशे सदुसष्ट एवढे मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहे. या अनुषंगानं जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर असून जिल्हाधिकारी कार्यालयात विविध कक्ष स्थापन करण्यात आले आहे. यामध्ये नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये परवानगी कक्ष, नियंत्रण मदत आणि तक्रार निवारण केंद्र, निवडणूक साहित्य आणि व्यवस्थापन कक्ष, उमेदवारांच्या निवडणूक खर्चाबाबत कक्ष तसेच निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाजवळ कायदा व सुव्यवस्था कक्ष, वाहतूक व्यवस्थापन समिती या कक्षांची स्थापना करण्यात आली आहे.